नमस्कार मंडळी. तर किती जणांना मंडळी ठाऊक होतं की आजची तारीख खास आहे, म्हणजे खास म्हणजे आध्यात्मिक एका दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर तारीख तर सहा ता I mean तीन तारीख आहे, सहावा महिना चालू आहे. आणि जर दोन हजार पंचवीस जर तुम्ही अगदी त्याचं गुणाकार केले तर नऊ येतं, तर तीन सहा नऊ आणि आकर्षणाचा सिद्धांत जो आहे त्याच्याप्रमाणे तीन सहा नऊ हा खूप मोठा एक असा मॅनिफेस्टेशनचा एक आकडा आहे. आणि मॅनिफेस्टेशनची एक टेक्निकसुद्धा आहे तीन सहा नऊ, ज्यात सकाळी तीन वेळा एक इच्छा लिहिली जाते, दुपारी सहा वेळा तीच इच्छा लिहिली जाते आणि झोपायच्या आधी किंवा संध्याकाळी नऊ वेळेला वेळा तीच एक इच्छा लिहिली जाते. वर्तमान काळात जणू काही ती इच्छा पूर्ण झाली असेल. जर तुम्हाला ठाऊक नसेल आणि तुम्ही आता ही व्हिडिओ बघत असाल तर हे सांगेन, मनातल्या मनात तरी एखादी इच्छा वगैरे ठरवा, कारण आजचा दिवस इतका खास आणि इतका असा शक्तिशाली आहे की ब्रह्मांडाचे दरवाजे आजच्यासाठी तुमच्यासाठी उघडलेले आहेत, तर ते तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा ऐकून घेत आहेत. त्यानिमित्ताने एक छोटीशी रीडिंग, चला बघूया काय येत आहे. तर पहिलाच कार्ड अय्या खूपच छान आलेला आहे, टेन ऑफ पेंटिकल्स. खूप असं सकारात्मक कार्ड आहे. मी हे सांगेन, ही ऊर्जा नक्की क्लेम करा मंडळी. हे सांगेन की भरभराटीचा असा कार्ड आहे. तुम्ही जर कमिटमेंटची वाट बघत असाल तर हा त्याचाही कार्ड आहे. म्हणजे जे काही आहे ना ते तुम्हाला स्टेबल असं मिळणार आहे, उगाच्या उगाच तात्पुरतं असं वगैरे मिळणार नाही आहे. काहींना कदाचित तुमच्या खानदानी पैसा मिळायची शक्यता आहे. काहींच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येऊ शकते की जे खानदानी खूप श्रीमंत आहेत इत्यादी. कमिटमेंटची वाट बघत असाल तर जसं सांगितलं तुम्हाला कमिटमेंट मिळू शकते. खूप सकारात्मक कार्ड आलेला आहे पहिलाच असा. दुसरा कार्ड आहे किंग ऑफ पेंटिकल्स. तुम्हाला व्यावहारिक राहण्यास कुठेतरी सल्ला दिला जात आहे. व्यावहारिक राहा, तुमच्या पैशांना घेऊन तुम्ही तो कसा जपून ठेवू शकता, तुम्ही तो कसा सुरक्षित ठेवू शकता, हे तुम्ही व्यावहारिक राहून सगळा विनीत विचार करायला हवा. दुसरी गोष्ट, काही मुलींच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येऊ शकते जी तुम्हाला एक स्टेबल रिलेशनशिप किंवा एक स्टेबल ऑफर देऊ शकते. म्हणजे ते लग्नाच्या बाबतीत असू शकते, कुठलं बिझनेस कामाच्या बाबतीतही असू शकतं किंवा नुसती एक मैत्रीच्या बाबतीतही असू शकतं. हे एक दिसत आहे. आणि तिसरी मला गोष्ट ही ते दिसून येत आहे, तुम्ही खरंच जर या ऊर्जेमध्ये असाल की तुम्ही जर खरंच छान तुमच्याकडे पैसा आहे सगळं आहे, तर तुम्हाला हे सांगण्यात येत आहे की उगाच उगाच हव्या डोक म्हणजे डोक्यात हवा जाऊ देऊ नका मंडळी. ग्राउंडेड राहा आणि डाऊन टू अर्थ राहा, हे सांगण्यात येत आहे. खूप सुंदर असा कार्ड आलेला आहे क्वीन ऑफ पेंटिकल्स आणि इथे आपल्याला किंग ऑफ पेंटिकल्स आला आहे. म्हणजे नक्कीच जे मी बोलली जोडीदार मिळायची शक्यता आहे ते ह्याच्यातही दिसत आहे. अर्थात ह्याच्यात आणि ह्या ह्याच्या हा जो कार्ड आहे क्वीन ऑफ पेंटिकल्स, ह्याचा जो अर्थ आहे त्याचा फार काही यात फरक नाही आहे. पण हेच सांगेन तुम्हाला परत इथे की काही मुलींसाठी काही बायकांसाठी संदेश आहे, पैशांना घेऊन नीट व्यवहारिक राहा, सुरक्षित राहा. आणि हेच सांगेन की जरा तुमच्याकडे ठीक आहे असेल पैसा किंवा कोणतरी खूप छान अगदी पैसा असलेली व्यक्ती तुमच्या आयुष्यात आली आहे आहे वगैरे जे काही असेल ते किंवा येणार असेल, तर हेच सांगण्यात येत आहे की डोक्यात हवा जाऊ देऊ नका, हेच सांगेन. ग्राउंडेड राहा, म्हणजे म्हणतात ना डाऊन टू अर्थ राहायचा प्रयत्न करा, हे सांगेन मी. तर हे आहेत काही संदेश. अजून एक बघूया काय येत आहे. ओके, नाईट ऑफ पेंटिकल्स. पण हे जे काही आहे काहींच्या बाबतीत हे खूप हळूहळू व्हायची शक्यता आहे. खूप पेंटिकल्सचीच ऊर्जा येत आहे आणि काहींच्या बाबतीत हे हळूहळू व्हायची शक्यता आहे. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की काहीच पुढे होत नाही आहे, माझं आयुष्यच थांबल्यासारखं वाटतं आहे, पुढे काहीच सरकत नाही आहे, हे नाही ते नाही. पण पडद्यामागे तुम्हाला काय ठाऊक आहे की ब्रह्मांड काही ना काहीतरी तुमच्यासाठी करत आहे. तर निराश होऊ नका, हताश होऊ नका हे सांगेन. आणि बघा, नक्कीच एक नवीन संधी तुमच्याकडे येणार आहे, पेज ऑफ पेंटिकल्स. आणि खूप अशी वरच्यावरची ही संधी नसणार आहे, ही नक्कीच दिसून येत आहे. खूप स्टेबल अशी संधी तुमच्याकडे नक्कीच येत आहे. धन्यवाद.